सोलापूरच्या सीना नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे SOLAPUR शहरालगत 16 गावे पाण्याखाली गेली आहे. येथील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केले जात असले तरी येथील नागरिकांचे हाल होत असल्याने सोलापुरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतीचे अतोनात नुकसान झाले असून राज्य सरकारने शनिवारी नुकसानाची आकडेवारी जाहीर केली आहे. या आकडेवारीनुसार राज्यात एकूण 37,91,321 हेक्टर क्षेत्रावरील पिकाचे नुकसान झालेले आहे. राज्यभरात एकूण 31 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा तडाखा बसला आहे. त्यापैकी 17 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झाले आहे. या जिल्ह्यामध्ये प्रत्येक 10,000 हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचे नुकसान झाल्याची नोंद आहे. 198 तालुके बाधित असून 654 पेक्षा अधिक गावांना फटका बसला आहे. पूरग्रस्त स्थिती असताना आता SOLAPUR शहरातील कंबर तलाव ओव्हरफुल झाल्याने लगतच्या सोसायट्यांना मोठा धोका निर्माण झाला आहे. होटगी रोडवरील असलेले doctor Antrodikar Nagar, Rajesh Kumar Nagar, Sindhi colony, Kinara hotel परिसर, मोहिते नगर, BSNL कार्यालय, व्यंकटेश नगर, विकास नगर आणि जोडे SOLAPUR परिसरात असलेले वसाहतीतून पावसाच्या पाणीचा प्रवाह वाढत असल्या कारणाने कंबर तलावात पाण्याची पातळी वाढ होत आहे. याचबरोबर या वस्त्यातून गटारीचे पाणीही कंबर तलावात शिरते. अनेक ड्रेनेज लाईन कंबर तलावात जोडले गेले आहे. त्यामुळे आजूबाजू असलेल्या सोसायट्यांना मोठा धोका होऊ शकते. कंबर तलावाच्या मागच्या माजी सैनिक नगरमधून जाणाऱ्या रस्त्यावरील वाहन चालकांनी आपले वाहने पाण्यातून जात असताना दिसत आहे. याचबरोबर होटगी रोड परिसरात असलेले व्यंकटेश नगर या सोसायट्यांनाही धोका होऊ शकते. त्यांचे घरालगत भिंतीवर पाणी चढल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. कंबर तलावाची पातळी खूपच वाढ झाल्यामुळे या परिसरात पूर आल्यासारखे दिसत आहे. झाशी की राणी पुतळ्याच्या खाली पाणीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे कंबर तलावालाही पूर आल्यासारखे दिसत असल्याने नागरिकांना चिंता वाढली आहे. या संबंधित SOLAPUR महानगरपालिका व प्रशासन अधिकाऱ्यांनी याकडे जातीने लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा SOLAPUR वासियांना गंभीर परिणाम भोगावे लागेल. Bureau report, Zamzam news India.